ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आयशर टेम्पोच्या धडकेत सायकलस्वार गंभीर जखमी. टाकळी दानवाड मार्गावरील घटना. आयशर टेम्पो शेतात उलटल्याने मोठे नुकसान. टाकळीहून दानवाडच्या मार्गाने जाणाऱ्या आयशर टेम्पो चालकाच्या धडकेत सायकलस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेनंतर आयशर टेम्पो लगत असलेल्या शेतात जाऊन उलटल्याने मोठे नुकसान झाले. दरम्यान या अपघातानंतर आयशर चालक मुस्तकीम आयुब बागवान राहणार लक्ष्मीनगर मजरेवाडी हा कुरुंदवाड पोलीस ठाण्यात हजर झाला आहे.
पोलीस येऊ दे, पंचनामा करू दे,
तुम्ही आम्हाला काढायला काढायला देणार आहे तुम्ही?
काढायला द्यायचं नाही, का बोलायचं मग?
मग काढा.
तू तू बोलायचं नाही मग गाडी
हा
आल्याशिवाय काढायचं साहेब.
काय तसं थांबायचं.
हो दादा, इन्शुरन्स वाला आल्याशिवाय गाडी काढता येते.
हा इन्शुरन्स आणि पोलीस पण येऊ दे, रीतसर होऊ दे.
काढताच येत नाही गाडी.
इन्शुरन्स इन्शुरन्स जाऊ दे, तू ते फक्त पंचनामा होऊ दे, झाल्यावर तुला काय करायचं
पण ते
काय करा.
करा.
हा,
आम्ही इन्शुरन्स
तू आता काय करायचं?
पंचनामा होईपर्यंत काय हलवू नको तू.
हॅलो, गाडी बिडी काय पाठवू नका, पंचनामा झाल्याशिवाय तिने काय करत नाही.
काय माणूस आहे मर्दा, गाडी माणूस आहे का बघायला तयार नाही, गाडीचं लागलंय तुला.
तू काय खोळासारखं करायचं मर्दानो? आता तुम्ही तुमचं तुम्ही प्रो- हे म्हणून धडकला, मग काय करायचं तुम्ही?
आता आम्हीच बोललो ड्रायव्हर दारू पिऊन धडकलाय म्हणल्यावर तुम्ही काय करणार आहे सांगा बघ. गाव सगळं उलट
हे पद्धत आहे.
काय टेस्ट काय असं
उलट झालं तर सोपं आहे काय?
आता तुम्ही पोलीस स्टेशनला हजार हजार म्हणले, त्या पेशंट जवळ कोण गेलाय सर?
सहकार्य करायला तुम्ही बी सहकार्य करा, एवढंच आहे याच्यात.
गावातले लोक आमची सण चिंतन राहिलेत मर्दा,
होय,
प्रोसिजर केल्याशिवाय काय
दुसरीकडे कोण झालं
त्या
करणार
असतं, गाडी.
पेशंट जवळ कोण गेलाय सर? पेशंट जवळ कोण गेलाय तुम्ही?
अहो, आता गाडी तर सगळी गेल्या, तर चाललंय का आम्ही काय?
नाही नाही, तुम्ही पोलीस स्टेशन म्हणलाय, तुम्ही पेशंट जवळ कोण गेला? काय काय करायला बघितला का तुम्ही?
अहो मी काय सांगलो, हीच गाडी जर पुढे झाली असती आमच्या
पेशंट कोण गेलं नाही,
हा, हे कसं
नवीन
तुमचं गाडीतच बघायला तुम्ही.
करतो तुम्ही?
गाडी तर काय बघितलं नाही साहेब आम्ही.
मग.
लोक मारतील म्हणून तुम्ही.
कुरुंदवाडहून संकेश्वरकडे पालेभाज्यांनी भरून आयशर टेम्पो जात असताना टाकळी दानवाड मार्गावरून सायकलवरून जाणाऱ्या दादा कल्लाप्पा गुरव वय वर्ष अडुसष्ट यांना धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर आयशर चालकाचा ताबा सुटल्याने आयशर लगत असणाऱ्या शेतात जाऊन उलटली. जखमी गुरव यांना सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. घटनास्थळी नागरिकांची गर्दी झाली होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.